नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Marathi Point ह्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी महाडीबीटीद्वारे राबविण्यात येणारी कृषी यांत्रिकीकरण योजनेबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या योजनेचा मुख्य उद्देश जर बघायला गेलं तर जेथे शेतीमधील ऊर्जेचा वापर कमी आहे अशा क्षेत्रामध्ये अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांपर्यंत कृषी यांत्रिकीकरणाचा लाभ पोहोचविणे असा आहे. प्रात्यक्षिके व मनुष्यबळ विकासाद्वारे सहभागीदारामध्ये जागरूकता निर्माण करणे असा आहे. या योजनेचे धोरण बघा. कृषी यंत्र अवजारे यांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य देणे, प्रशिक्षण व प्रात्यक्षिकाद्वारे सहभागीदारांना कृषी यांत्रिकीकरणास प्रोत्साहित करणे. या ठिकाणी बघा, अनुदान कोणत्या कोणत्या कृषी यंत्रावर देत आहेत. तर एक बाब लक्षात घ्या की एस सी एस टीसाठी पन्नास टक्के अनुदान आहे आणि इतर प्रवर्गासाठी चाळीस टक्के अनुदान आहे. या ठिकाणी या ठिकाणी बघायला जर गेलं तर ट्रॅक्टरवर, पॉवर टिलरवर, ट्रॅक्टर आणि पॉवर टिलर चलित अवजारे, बैलचलित यंत्र अवजारे, मनुष्यचलित यंत्र अवजारे, प्रक्रिया संच, काढणी पश्चात यंत्र, फलोत्पादन यंत्र अवजारे, वैशिष्ट्यपूर्ण यंत्र अवजारे, स्वयंचलित यंत्र. या ठिकाणी शेतकऱ्यांना लागणारी पात्रता बघा. शेतकऱ्यांचे आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. शेतकऱ्यांकडे सातबारा उतारा व नमुना नंबर आठ असावा. शेतकरी अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीमधील असल्यास जातीचा दाखला आवश्यक लागेल. फक्त एकाच अवजारासाठी अनुदान देय राहील, म्हणजे ट्रॅक्टर किंवा यंत्र अवजारे यासाठीच अनुदान राहील. कुटुंबातील व्यक्तीच्या नावे ट्रॅक्टर असल्यास ट्रॅक्टर चलित अवजारासाठी लाभ मिळण्यास पात्र नसेल, परंतु ट्रॅक्टर असल्याचा पुरावा सोबत जोडणे आवश्यक आहे. एखाद्या घटकासाठी अवजारांसाठी लाभ घेतला असल्यास त्याच घटक अवजारासाठी पुढील दहा वर्ष अर्ज करता येणार नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्ही जर एखाद्या योजनेचा लाभ जर घेत असाल तर दहा वर्ष तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या ठिकाणी तुम्ही बघा, आवश्यक कागदपत्रे लक्ष देऊन पहा. आधार कार्ड, सातबारा उतारा, नमुना नंबर आठ, खरेदी करायच्या अवजाराचे कोटेशन व केंद्र शासनाच्या मान्यप्राप्त तपासणी संस्थेने दिलेला तपासणी अहवाल, जातीचा दाखला, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती यासाठी दाखला लागणार आहे, स्वयंघोषणापत्र, पूर्वसहमतीपत्र. या ठिकाणी एवढे आवश्यक कागदपत्रे लागणारे शेतकरी मित्रांनो. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.